या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील दिंडर्ली येथील सावकार ग्रुप मंडळाची गणेश आरती युवा नेते राजवीर अजित नरके यांच्या हस्ते संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अजित नरके यांनी सावकार ग्रुप या मंडळाला भेट दिली. यावेळी मंडळाचे समाजोपयोगी कार्याचं राजवीर नरके यांनी कौतुक केलं. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना राजवीर नरके म्हणाले की, कार्यकर्त्यांना भेटून मला नेहमीच आनंद होतो. कार्यकर्त्यांमध्ये मिसळल्यानंतर एक नवीन ऊर्जा मला प्राप्त होते आणि कार्यकर्ता ही या मंडळाची ताकद आहे. या मंडळाचे कार्यकर्ते आपलं तन मन धन अर्पण करून समाजासाठी झटत असल्याचं चित्र पाहून एक वेगळ्या प्रकारचा आनंद मनाला निश्चितच सुखावून जातो. यानंतर पत्रकार सागर शिंदे यांच्या घरी राजवीर नरके यांनी सदिच्छा भेट दिली. राजवीर नरके यांचा सागर शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी विविध विषयांवर देखील राजवीर नरके यांनी संवाद साधला. या भेटीदरम्यान माजी सरपंच शांतीनाथ बोटे, कुमार मेटील, संभाजी राघू बोटे, भाऊ मेटील, ओंकार बोटे, दीपक बोटे, महादेव मेटील, सर्जेराव काळुगुडे, युवराज मेटील, अमोल सुतार, अध्यक्ष सुहास सावंत, गजानन लोहार, बाळासू मेटील, भैरी बोटे, ऋषिकेश मेटील, राहुल कोईंगडे, सौरभ फेगडे, करण लोहार, तानाजी ढेरे तसेच महिला वर्ग मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राजवीर नरके यांचे शब्द आमच्यासाठी नवीन प्रोत्साहन आणि उत्तेजन देणारा असल्याच्या भावना यावेळी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.